काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा.
अरे सर्व गाड्या.
नमस्कार, भारत न्यूज 7मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. काँग्रेस पक्षाचा पूरग्रस्तांना आधार. खासदार रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते 5000 धान्य किटचे वाटप. मराठवाड्यासह नांदेड जिल्ह्यामध्ये मागील 15 दिवसांमध्ये अतिवृष्टीने हाहाकार माजला होता. त्यामुळे शहरातील सकल भागांमध्ये पूर परिस्थिती निर्माण होऊन सर्वसामान्य नागरिकांचे घरामध्ये पाणी घुसल्याने अन्नधान्य तसेच घरगुती गरजेच्या वस्तूंचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने या पूरग्रस्तांना मायेचा आधार देण्यासाठी खासदार रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते काँग्रेस पक्षाकडून अन्नधान्याच्या 5000 किटचे वाटप करण्यात आले. नांदेड जिल्ह्यामध्ये मराठवाड्यातील सर्वाधिक पावसाची नोंद करण्यात आली आहे. या पावसामुळे तसेच विविध बंधारे पूर्ण क्षमतेने भरल्यामुळे बॅकवॉटरमुळे शहरांमध्ये सकल भागातील रहिवासी वस्तीमध्ये पाणी घुसून नागरिकांचे मोठे नुकसान झाले. परंतु राज्य व केंद्र सरकारकडून अद्यापपर्यंत नागरिकांना दिलासादायक कोणतीही मदत पुरवण्यात आली नसल्याने काँग्रेस पक्षाने पूरग्रस्तांना आधार देण्याच्या उद्देशाने अन्नधान्य व दैनंदिन गरजेच्या वस्तूंची किटचे वाटप करण्यात आले. काँग्रेस पक्षाचे नांदेड लोकसभा खासदार रवींद्र वसंतराव पाटील चव्हाण व माजी आमदार दक्षिण जिल्हाध्यक्ष हणमंतराव पाटील बेटमोगरेकर, जिल्हाध्यक्ष उत्तर राजेश भाऊ पावडे या सर्वांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पाकीजा फंक्शन हॉल येथे पार पडला. यावेळी महानगर अध्यक्ष शहर काँग्रेस कमिटी नांदेड अब्दुल सत्तार, हाफेज सरवर कासमी, हाफेज अब्दुल हफीज, मौलाना अब्दुल सज्जाक, हाफेज सईद, माजी उपमहापौर मसूद अहमद खान, माजी नगरसेवक समीश अब्दुल्ला, फारुख अली, अब्दुल गफार, माजी नगरसेवक सय्यद सेर अली, मुंतजीब, नासेर भाई लतीफ, अली
शहर के
जो नदी से मुत्तसिल एरिया है, नदी काट के एरिया है, वहां पर पहुंचाई जाएगी और वहां के जो पूरग्रस्त लोग हैं, सैलाब मुतासरीन है, उनमें ये किटों की तकसीम अमल में आएगी।
मोहम्मद अजीज कुरेशी, हबीब बागवान, फसीउद्दीन, अब्दुल मुख्तार उर्फ बल्लू सेठ, माजी नगरसेवक अब्दुल रहीम फहीम, माजी नगरसेवक बाबूभाई खोकेवाले, अब्दुल हवाब, हबीब वावजीर, एसेब हुसेन, मोहसिस खान, बालाजी चव्हाण, महेश देशमुख, विठ्ठल पावडे, दीपक सिंग हुजरिया आदी उपस्थित होते.
महिन्यापासून नांदेड जिल्ह्यावर जे मोठ्या पावसाचं प्रमाण या ठिकाणी बघतोय, शेतकरी प्रचंड प्रमाणात अडचणीमध्ये आहेत आणि त्यातल्या त्यात नांदेडला जो गोदावरी नदी आहे, गोदावरी नदीवर मोठ्या प्रमाणात पाणी आल्यामुळं बरंच सकल भागामध्ये घरामध्ये लोकांच्या पाणी गेलेलं आहे आणि पाणी गेल्यामुळं लोकांचं अन्नधान्य असेल, गरज वस्तू असतील, त्या पाण्यामध्ये वाहून गेलेली आहे. आणि हे बघता आज एक महिना झालं तरी शासनाने अद्यापर्यंत एकही रुपये मदत त्या लोकांना केलेली नाही. पण या उपर नांदेड शहर काँग्रेस कमिटीने 5000 किट या ठिकाणी अन्नधान्याची तयार केलेली आहेत. त्या किटमध्ये तांदूळ असेल, साखर आहे, गहू आहे, तेल आहे, मीठ आहे, मिरचू आहे, त्यांना लागणारे साबण आहे, अशा वस्तू त्या किटमध्ये सर्व टाकलेल्या आहेत. आणि ह्या 5000 किट जे गरजवंत व्यक्ती आहे, जे गरजू आहेत, ज्यांच्या घरामध्ये पाणी गेलेले आहे, येणाऱ्या 1-2 दिवसात ही सर्व आमची काँग्रेसचे शहर अध्यक्ष अब्दुल सत्तारभाई असतील, मसूदभाई असतील, शमीमभाई अब्दुल्ला असतील, आमचे अजित कुरेशी, आमचे फारुखभाई असतील, ही सर्व मंडळी आज या ठिकाणी सर्व माजी नगरसेवक मंडळी आणि काँग्रेसचे पदाधिकारी आज या ठिकाणी वाटप करण्यास जात आहेत. त्यामध्ये आमचं राजेशजी पवडे असतील, हनुमंतरावजी पाटील बेकुबरेकर असतील, ही सर्व जिल्हा काँग्रेसची मंडळीसुद्धा या ठिकाणी लोकांच्या सुखादुखात जाण्यासाठी काँग्रेस गेल्या वेळेसही लोकांच्या सुखादुखात साथ सोबत होती आणि आजही प्रत्यक्ष फक्त बोलत न राहता प्रत्यक्ष कृतीमध्ये काँग्रेस पक्ष नांदेडमध्ये या ठिकाणी उतरून लोकांना मदत करताना आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं.
Thank you.